मित्रांनो, महाटीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचं नोटिफिकेशन तुम्ही पाहिलेलंच असणार आहे आणि तुम्हाला परीक्षेची तारीख देखील माहीत झालेली आहे आणि ती म्हणजे 23 नोव्हेंबर. होय, 23 नोव्हेंबरलाच पेपर होणार आहे. परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो असं देखील इथे या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. पण शक्यतोवर परीक्षेची तारीख बदलत नाही, तीच राहणार आहे. नियोजन देखील त्याचं तसंच राहणार आहे. आता फॉर्म भरण्याची तारीख ही आहे. पहा, तुम्हाला माहिती आहे फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून आहे, 15 सप्टेंबर पासून 3 ऑक्टोबर पर्यंत. ऑलरेडी तारीख आता फॉर्म भरण्याची चालू झालेली आहे. मग सगळेजण घाई गडबडीत चुका देखील करू शकतात, त्याच्यामुळे चुका झाल्या नाही पाहिजेत. फॉर्म व्यवस्थितच भरला गेला पाहिजे, नाही तर पुढच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला खूप काही अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून व्हिडिओला मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा. काही सूचना आहेत, ह्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आपल्याला त्या लक्षात घ्याव्या लागतील फॉर्म भरताना. त्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, साधेच व्हिडिओ बनवतो, मला काही फार एडिटिंग करता येत नाही, पण साधे जरी असले तरी महत्त्वाचे असल्यामुळे तुमच्यासाठी ते महत्त्वपूर्ण आहेत. ज्याच्यामध्ये कोणची महत्त्वाची अपडेट तुमच्यापासून सुटू नये यासाठी माझा हा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे या प्रयत्नाला तुम्ही सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन तुम्हाला पुन्हा मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूया. पहिली सूचना पहा, परीक्षा विषयक सर्व, जसं की आवेदनपत्र भरणे म्हणजे फॉर्म भरणे, परीक्षा शुल्क म्हणजे चलान वगैरे आपल्याला भरावं लागते, शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता म्हणजे आपली एज्युकेशनल आणि ऑक्युपेशनल क्वालिफिकेशन, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिकेचं मूल्यमापन, निकाल याविषयी सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट, ही वेबसाईट आहे mahatet.in, या वेबसाईटवर तुम्ही जाऊन तुम्ही ही सगळी माहिती वाचू शकता आणि काळजीपूर्वक वाचून फॉर्म तपासावा. ही झाली सूचना 1. सूचना नंबर 2, अर्ज भरताना परीक्षार्थ्यांनी 10वी व 12वी किंवा आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व म्हणजे 10वीचे मार्क्स, 12वीचे marks, percentage, year of passing ना, जे काही आपले वर्ड्स आहेत त्याची माहिती व्यवस्थित भरायची आहे. हँडिकॅप जर आपण कोणी असेल तर त्याचं सर्टिफिकेट, त्याचा नंबर, ते सगळं व्यवस्थित भरायचं आहे. राखीव प्रवर्गाचे असल्यास म्हणजे आपण कॅटेगरीमध्ये बसलो, ओपन, आता हे राखीव नाहीये ते जनरल झालं. Other caste OBC, SC, ST, VJNT ह्या सगळ्या ज्या कास्ट आहेत ते आपण जर कॅटेगरीमधून असलो तर या बाबतीतची सर्व माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. म्हणजे जे तुमचे ओरिजिनल सर्टिफिकेट आहे ज्याच्यामध्ये जसे दिले असेल त्याच्यानुसारच ती माहिती भरायची आहे.
मग इथे काय सांगितलेलं आहे? स्कॅन केलेली नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयं घोषणापत्र, स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये अपलोड करायची आहेत, त्याच्यामुळे ती सोबत ठेवावी. सूचना नंबर 3, सदर परीक्षेमध्ये प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क. म्हणजे पहा, टीईटीचं आपल्याला जे काही अपडेट आहे ते आपल्याला टीईटी विविध माध्यमातून, जसं की ईमेलच्या माध्यमातून, SMSच्या माध्यमातून होत असते. म्हणून आपला ईमेल ID पहा, आता कोणता ईमेल ID टाकू नका. नेट कॅफेवर काही फॉर्म भरायला जर गेले तर नेट कॅफेवाल्याचा नंबर ईमेल ID टाकून देऊ, अशा चुका करू नका. ईमेल ID स्वतःचा आणि तो ऍक्टिव्ह असलेला टाका. SMS सुविधेसाठी स्वतःचा नंबर किंवा घरातील जो कायम चालू राहणारा नंबर आहे तो टाकायचा. त्याच्यामुळे उमेदवाराला स्वतःचा ईमेल ID आणि स्वतःचा मोबाईल नंबर अचूक टाकायचा आहे आणि जतन करून ठेवायचा आहे. पेपर 1 जो प्राथमिक स्तर म्हणजे पहिली ते पाचवी, पेपर 2 उच्च प्राथमिक स्तर म्हणजे सहावी ते आठवी. दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी जर तुम्हाला प्रविष्ट व्हायचं असेल तर उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी असा विकल्प निवडायचा आहे. म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला 3 विकल्प असणार आहेत. पहिला पहिली ते पाचवीसाठी पेपर 1, दुसरा विकल्प कोणाला सहावी ते आठवीसाठीच अप्लाय करायचा आहे, शिक्षक व्हायचं आहे, तर मग ते दुसरा पेपर देतील. मग समजा कोणाला पहिली ते आठवी पर्यंत प्राथमिकचाही आणि उच्च प्राथमिक म्हणजे सहावी ते आठवी या दोन्ही स्तरासाठी जर पेपर द्यायचा आहे तर मग तुम्हाला तिसरा विकल्प निवडायचा आहे, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. हे बघा, आपल्या सोयीसाठी सांगितलेलं आहे की आपल्याला पेपर 1 पेपर 2, नाहीतर तुम्ही वेगळे वेगळे भरले फॉर्म तर एक सेंटर भेटल, दुसरं 2:30 वाजता पेपर आहे तर दुसऱ्या सेंटरवर जावं लागेल. असं होऊ नये म्हणून तुम्ही विकल्प नंबर 3 निवडला तर एकाच सेंटरवर तुमचे दोन्ही पेपर होतील. अशासाठी त्यांनी फॉर्म भरताना तिसरा विकल्प निवडा म्हणून सूचना दिलेली आहे. आता सूचना नंबर 4 बघा. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑब्व्हियसली पहिले असायचं ते ऑफलाईन अर्ज पोस्टाने पाठवायचे, पण आता नाहीये. ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची गांभीर्याने नोंद घ्यावी, स्पष्ट सांगितलेलं आहे. परीक्षेचे शुल्क जे आहे ते ऑनलाईन बँकिंग, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड याद्वारे ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागेल. म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही पहा, घरी मोबाईलवर फॉर्म भरत असाल तर काही गडबड करू नका, व्यवस्थित फॉर्म भरला गेला पाहिजे. एक दिवस उशिरा फॉर्म भरा पण पूर्ण फॉर्म भरला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. चलन भरलं गेलं नाही आणि तुम्ही फॉर्म भरून सबमिट केला तसा होतही नाही, पण मग काळजी घ्यायची. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी जर झाला तरच आवेदनपत्र स्वीकारले जाईल.
नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही. याबाबतचे कोणतेही निवेदन म्हणजे विनंती जरी केली तरी मग ते एक्सेप्ट होणार नाही. म्हणून भरतानाच विशेष काळजी घ्यायची आहे. पण आम्ही तुम्हाला वाटत असेल वारंवार वारंवार तीच गोष्ट सांगतो, मित्रांनो तुम्हीच बघा आता समोर बऱ्याच जणांच्या फॉर्म भरताना चुका होतात आणि त्या होऊ नये म्हणून आपण हे सांगत आहे. सूचना क्रमांक 5, अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. बघा, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 3 ऑक्टोबर 2025 आहे. त्या तारखेपर्यंत आपण आपलं ऑनलाईन शुल्क भरू शकतो. ऑनलाईन शुल्क भरले नाही तर फॉर्म विचारात घेतला जाणार नाही. 6, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राची ओरिजिनल प्रत अपलोड करण्याची किंवा जोडण्याची गरज नाहीये. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे गट शिक्षण अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी यांच्याकडे देखील जमा करण्याची आवश्यकता नाही. फक्त सर्टिफिकेट बघायचे आणि त्याच्यावरली माहिती फॉर्ममध्ये भरायची. सूचना क्रमांक 7, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीला अधीन राहून उमेदवारांना परीक्षेला तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास उमेदवाराची परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल आणि ऑनलाईन आवेदनपत्राद्वारे भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, फॉर्म भरला त्याच्यामध्ये तुम्ही जी माहिती दिली, डॉक्युमेंटचं पासिंग इयर असेल किंवा तुमची युनिव्हर्सिटी असेल किंवा तुमचं नाव असेल, तुमची कॅटेगरी असेल, आणि ज्यावेळेस तुमची डॉक्युमेंटची पडताळणी होईल त्यावेळेस जर तफावत म्हणजे डिफरन्स दिसला तर आपली कॅन्डिडेचरशिप कॅन्सल होऊ शकते मित्रांनो. म्हणून काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहे त्याच्यानुसारच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. जर समजा एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरले तर काय, तर एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरलेले असतील तर शेवटी जे तुम्ही आवेदनपत्र भरणार म्हणजे जो फॉर्म भरणार शेवटचा फॉर्म, काही काही जणांच्या चुका होतात मग तो दुसरा फॉर्म भरते, कोणाची दुसऱ्या फॉर्ममध्ये चूक होते तो तिसरा फॉर्म भरते. मग इथे तुम्ही मल्टिपल फॉर्म भरू शकता, पण मग परीक्षा तुम्हाला मल्टिपल टाइम देता येत नाही. तुम्हाला शेवटचा जो फॉर्म आहे त्याच्यानुसार तुमचं हॉल तिकीट जनरेट होत असते आणि तीच परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. शेवटचा फॉर्म जो भरला त्या हॉल तिकीटनुसार तिथे जाऊन त्यावेळेला ती परीक्षा देणं गरजेचं आहे.
एकदा भरलेले जे आवेदनपत्राचे शुल्क आहे ते वापस मिळणार नाही. सूचना क्रमांक 9, शिक्षक पात्रता परीक्षा 2019 व 18 या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत अनुक्रमे काही माहिती दिली आहे. सायबर पोलीस स्टेशन यांच्याकडे गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यामुळे जर गुन्हा दाखल झालेला उमेदवार असेल तर त्यांची संपादनूक रद्द करणे किंवा त्याच्या पुढे जी काही शिक्षक पात्रता परीक्षा होईल त्यावेळेस त्यांची कायमस्वरूपी त्यांच्यावर बंदी घालणे, अशी जी काही ॲक्शन आहे ती ॲक्शन परीक्षा परिषदेच्या www.mscepune.in व ही mahatet.in ही वेबसाईट याच्यावर त्या संदर्भात डिटेल माहिती दिलेली आहे. त्यामुळे 2025च्या या MAHATET परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र तुम्हाला भरता येणार नाही. तथापि 2019 आणि 18 जे काही गैरप्रकार झालेले आहेत TET मध्ये त्या यादीमध्ये जर तुमचं नाव समाविष्ट असेल आणि किंवा खोटी चुकीची माहिती भरलेली असेल तर प्रविष्ट झाल्यास संबंधितावर नियमानुसार कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. मग हे गैरप्रकार आपले केलेले असतील तर परीक्षेमध्ये तुम्हाला बसता येणार नाही असा त्यांचा मानस आहे, नियम आहे, नाहीतर कायदेशीर कार्यवाही करण्याची इथे सूचना दिलेली आहे. सूचना क्रमांक 10, सदर परीक्षा संदर्भात सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे उमेदवारांनी नियमितपणे परिषदेचं पहा दोन वेबसाईट आहेत, एक www.mscepune.in आणि दुसरं हे http mahatet.in हे वेबसाईट, इथे जाऊन आपण आपले जे काही अपडेट्स आहेत ते पाहू शकता किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलशी जोडलेले राहा. या सगळ्या सूचना आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. सूचना एकदा ऐकून घ्या, नंतर फॉर्म भरा अशी माझी तुम्हाला विनंती आहे, कारण मग चुका होणार नाही, डबल डबल फॉर्म भरण्याची गरज पडणार नाही, कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला फी पण भरावी लागणार आहे. याच्यासाठी काही जर तुम्हाला मदत लागली तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. व्हिडिओ जरा मोठा जरी झाला असेल तरी त्या सूचना आपण ऐकणं महत्त्वाचं होतं, कारण सूचना ह्या आपल्या माहितीसाठी असतात आणि त्याचं पालन करूनच आपल्याला ती सगळी प्रोसिडिंग करायची असते. त्याच्यामुळे कोणाचं ऐकून नेट कॅफेवाल्यांवर डिपेंडंट राहून जर तुम्ही सगळी प्रोसिडिंग करत असाल तर तुम्हाला त्रास होऊ शकतो, अडचणीचा सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे ह्या सूचना तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तर आजच्यासाठी एवढंच. Thank you, धन्यवाद.